नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या ऑफिसर Vishal Jagtap या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज खूप महत्त्वाची इम्पॉर्टंट अपडेट तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहे मित्रांनो. सर्वप्रथम मी हे सांगू इच्छितो मित्रांनो, जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपला चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशाच नवीन नवीन अपडेट्स येत राहतील आणि तुम्ही स्टडीमध्ये कंटिन्यू राहाल. आणि ही जर अपडेट तुम्हाला आवडली किंवा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक तुम्हाला नक्कीच करायचं आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण पोचवायचं, जेणेकरून तेही अभ्यासाला लागतील किंवा तुमच्या घरामध्ये कोण कलिग्स वगैरे असेल तर तेही अभ्यास करू शकतात आणि मित्रांनो पुढे जाऊ शकतात. कारण लॅक ऑफ कम्युनिकेशन असतं किंवा लॅक लॅक ऑफ इन्फॉर्मेशनमुळे आपण काही गोष्टी आपल्याला मिळत नाहीत मित्रांनो. त्यामुळं आपण छोटे छोटे एक अपडेट तुम्हाला देतो आहे. बघा, महत्त्वाचं म्हणजे वित्त व लेखा वित्त व लेखा याच्यामध्ये भरती संदर्भात आता सध्याला म्हणजे चर्चा चालू आहे आणि बरेच विद्यार्थ्यांचे मला मेसेज पण येत आहेत की सर हे नेमकं काय विषय आहे, आम्ही असं पाहतोय की मागणीपत्र आहे किंवा मागणीपत्र पाठवले वगैरे वगैरे, पण याच्यामध्ये आपण पोस्टमार्टम करू पूर्ण की नक्की ॲक एक्झॅक्ट काय आहे. बघा, वित्त व लेखामध्ये बघा महत्त्वाचं म्हणजे काय की त्याच्यामध्ये असं सांगितलं आहे की जागांचे मागणीपत्र सादर केले आहे. आता नक्की जागांचे मागणीपत्र म्हणजे काय हे महत्त्वाचा मुद्दा आपल्याला बघायचा आहे ना, की जागांचे मागणीपत्र म्हणजे काय. दुसरी गोष्ट, भरती प्रक्रिया सुरू होण्याचा पहिला टप्पा इथं पूर्ण होतोय का. आणि तिसरी गोष्ट तर फायनान्स अकाउंट ही पदासाठी अपडेट आहे आपल्याकडे, बरोबर. आता बघा मित्रांनो, महत्त्वाचं काय बघा, मागणीपत्र म्हणजे काय. आता मागणीपत्र म्हणजे काय असतं तर बघा, विभागाने जागांची आवश्यकता शासनाला कळवली. महत्त्वाचं काय बघा, मागणीपत्र म्हणजे काय, जो विभाग आहे, जो काय आहे, जो विभाग आहे त्याने काय केलं, शासनाला सांगितलं की आमच्याकडे एवढ्या एवढ्या रिक्त जागा आहेत. काय सांगितलं, आमच्याकडे एवढ्या एवढ्या काय आहेत, वॅकन्सी आहेत, तर त्या तुम्ही भरू शकता. हे कोणाला सांगितलं मित्रांनो, शासनाला सांगितलं. आणि म्हणजे यालाच काय म्हणतो बघा, रिक्रुटमेंट डिमांड प्रपोजल पण आपण याला म्हणू शकतो की शासनाला दिले, त्या विभागाने काय केले, शासनाला दिले. आता पुढे आपण हे पण बघणार आहे मित्रांनो, याला किती वेळ लागू शकतो, काय लागू शकतो आणि कधीपर्यंत जाहिरात एक्सपेक्ट करू शकतो. पुढे आहे बघा, भरती प्रक्रियेची अधिकृत सुरुवात करणे, म्हणजे यालाच आपण काय म्हणतो, भर भरतीची प्रक्रिया आहे त्याची अधिकृत सुरुवात करणे. आता महत्त्वाचा मुद्दा काय बघा, जी भरतीची संपूर्ण सरकारी प्रक्रिया काय आहे. आता महत्त्वाचं बघा, पहिल्या टप्प्यात त्यांनी आता सध्याला काय केले की जागांचे मागणीपत्र सादर केले सध्याला, म्हणजेच जो विभाग आहे त्या विभागाने आता प्रपोजल सध्याला गव्हर्नमेंटकडे पाठवले की बाबा असं असं आहे, आमच्याकडे एवढ्या एवढ्या जागा आहेत तर त्या तुम्ही भरून घ्या, बरोबर. दुसरी दुसरा मुद्दा काय आहे तर फायनान्स डिपार्टमेंट ती मंजुरी देणार, बरोबर.
तिसरा आहे की जे जी ए डी आहे डिपार्टमेंट तेही मंजुरी देणार. चौथा आहे की जे रिक्रुटमेंट बोर्ड आहे त्यांना म्हणजे ते आदेश देणार, बरोबर. आणि पाचवा आहे की ड्राफ्ट ॲडव्हर्टाइजमेंट होती, म्हणजे ड्राफ्ट बनवतात आणि मग काय होते, फायनल जाहिरात येते आणि मग नंतर काय होतं मित्रांनो, परीक्षा. म्हणजे मोठा मोठे असं समजून घ्या की हा विषय आहे संपूर्ण, है ना, जास्त आपल्याला याच्यात पडायचं नाही. पण ॲक्च्युली भरपूर विद्यार्थ्यांचे मेसेज येतात नक्की सर विषय काय आहे, मागणीपत्र पाठवले म्हणजे काय, किंवा जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते. त्यामुळे मी एक ब्रीफमध्ये म्हणजे तुम्हाला पण माहीत असलं पाहिजे ना मित्रांनो, कारण नक्की मागणीपत्र मागवले किंवा पाठवले म्हणजे काय हे पण माहीत असलं पाहिजे आपल्याला. आता बघा, आता किती वेळ लागू शकतो, तर बघा याच्यामध्ये वेळ काय मित्रांनो, एक ते तीन महिन्याचा म्हणजे मंजुरीची प्रक्रिया असते, एक ते तीन महिने लागू शकतो मंजुरी मिळायला. आणि मंजुरी मिळाल्यावरती काय होते, जाहिरात लवकरच आपल्याला दिसते, है ना. मंजुरी मिळाल्यानंतर जाहिरात लवकरच आपल्याला दिसते. दुसरी गोष्ट, जे मागणीपत्र म्हणजेच काय असतं तर पॉझिटिव्ह सिग्नल असतो, हे लक्षात घ्या. मागणीपत्र म्हणजे काय, पॉझिटिव्ह सिग्नल असतो. त्यामुळं आपल्याला पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि अभ्यास करत राहायचं आहे. बघा आपल्याला काय राहायचं आहे मित्रांनो, पॉझिटिव्ह राहायचं आहे आणि शंभर टक्के अभ्यास करत राहायचं आहे. त्यामुळे बघा मी तुम्हाला अगोदरच मित्रांनो सांगितलं की अशा ज्या जाहिराती आहे हे तुमच्यासाठी येत राहतील. मी अगोदरच सांगितलेलं होतं की ज्या डिसेंबर अखेरीस आहे ना, डिसेंबर अखेरीस मी तुम्हाला सांगितलं की ह्या जाहिराती येत राहतील. कोणत्याही म्हणजे असं नाही की स्पेसिफिक कोणती जाहिरात आहे ना, नगर परिषद असेल आता फक्त स्पेसिफिक धरू नका कोणती जाहिरात, पण मी सांगितलं होतं तुम्हाला की ह्या जाहिराती शंभर टक्के मित्रांनो येणार, तुम्ही अभ्यास करत राहायचे. त्यामुळं ही जाहिरात तर मित्रांनो शंभर टक्के येणारच आहे. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचा मुद्दा काय आहे तर अभ्यास करत राहायचे हा महत्त्वाचा मुद्दा आहे. याच्यामध्ये ही ही गोष्ट फक्त तुम्हाला काय करायची लक्षात ठेवायची. तर बघा पुढं आता तुम्ही काय करायचे, महत्त्वाचं तुम्ही काय करायचं आहे मित्रांनो, तर जे अकाउंट्स आहे किंवा फायनान्स आहे त्याच्या कन्सेप्ट तुम्हाला रिवाईज करायच्या, महत्त्वाचा मुद्दा. दुसरी गोष्ट, जे गव्हर्नमेंट फायनान्शियल रूल्स वगैरे असतील त्या तुम्हाला शंभर टक्के त्याच्यावरती अभ्यास करायचा आहे. तिसरा आहे ऑडिटचं बेसिक आहे है ना, त्याचा अभ्यास करायचा आहे. आणि प्रिव्हियस पॅटर्न स्टडी त्याचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे. म्हणजे ह्याच्या अगोदर कधी झाले होते, दोन हजार चोवीसला झाले होते, तेवीसला, बावीसला, हे चेक करायचं आहे. आणि त्याच्यावरती आपल्याला काय करायचं आहे, शंभर टक्के स्टडी करायचा आहे. तसं जर केलं तरच तुम्हाला याचा काय होईल मित्रांनो, फायदा होईल. आणि पुढची गोष्ट म्हणजे काय मित्रांनो, तर बघा पुढची गोष्ट काय, हां अजून एक तुम्हाला सांगायचं आहे की आपला जो टेलिग्राम चॅनल आहे त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे मित्रांनो, तर तो टेलिग्राम चॅनल चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. छोटे छोटे अपडेट आपण त्याच्यावरच देत राहतो. जर काही मोठे अपडेट असेल तर आपण यूट्यूबवरती तुम्हाला सांगितलं जातं मित्रांनो, त्यामुळं तो चॅनल तुम्ही जॉईन करून घ्या. आता बघा याच्यामध्ये मुद्दा असा आहे की बघा जी वित्त व लेखाचे आता म्हणजे त्याच्यामध्ये स्टेटस काय आहे, तर बघा भरतीचा पहिला टप्पा पूर्ण झाला आहे मित्रांनो, म्हणजे विभागाने तर सांगितलेलं आहे, मागणीपत्र पाठवलेलं आहे. दुसरी गोष्ट पुढचा अपडेट आपल्यासाठी महत्त्वाचा आहे, म्हणजे सतत तुम्हाला कंटिन्यू तयारी करत राहायचं आहे हे लक्षात ठेवा मित्रांनो. आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे तुम्हाला स्टडी करत राहायचं आहे, स्टडी करत राहायचं आहे, स्टडी आपल्याला सोडायचा नाही. आणि आपण जे एम जे पी असेल, M J P M J पीसाठी अकाउंटचे बघा, एम जे पीसाठी आपण काय केलं आहे मित्रांनो, अकाउंटची सिरीज चालू केलेली आहे. तर ती सिरीज तुम्ही नक्कीच फॉलो करा, तुम्हाला त्याचा फायदा पण मिळा मित्रांनो मिळेल. आणि जास्त कोर्सेस वगैरे इकडे तिकडे खरेदी न करता जर ते व्हिडिओ जर तुम्ही पाहिले तर तुमचं बेसिक कन्सेप्ट तिथं क्लिअर होऊन जाईल. जर तुम्ही विसरला वगैरे असाल काही गोष्टी तर बेसिक कन्सेप्ट काय होईल मित्रांनो, तिथं तुमच्या क्लिअर होऊन जातील, काही तुम्हाला अडचण येणार नाही. दुसरी गोष्ट, आपला जो चॅनल आहे तो तुम्हाला अशाच महत्त्वाचे अपडेट देत राहतो, त्यामुळं आपल्या चॅनलला काय करा मित्रांनो, सबस्क्राईब नक्की करून ठेवा. बघा, सबस्क्राईब नक्की करून ठेवायचं तुम्हाला आणि एक लाईक एक लाईक नक्की करायचा. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि तुमच्या मित्रांपर्यंत पण हा व्हिडिओ काय करा, शेअर करा. दुसरी गोष्ट, जर तुम्हाला याच्यामध्ये मित्रांनो काय डाऊट असेल, बघा याच्यामध्ये जर तुम्हाला काय डाऊट असेल तर तुम्हाला काय करायचं आहे, फक्त आपल्याला कमेंट करायचं आहे. फक्त तुम्हाला काय करायचे मित्रांनो, कमेंट करायचं आहे, काय डाऊट आहे त्याच्यानुसार आपण तो व्हिडिओ आपण बनवत राहतो. त्यामुळे फक्त काय करायचे मित्रांनो, एक तुम्हाला कमेंट करायचे आहे की सर असा असा विषय आहे. आणि अजून काही क्वेरीज असेल तर आपण एव्हरी संडे मित्रांनो तुम्हाला मी इथेच अपडेट देतोय, जेणेकरून तुम्हाला हे माहीत झालं पाहिजे. बघा आपण याच्यामध्ये काय करतो बघा, एव्हरी संडे जर आपलं कमेंटला जर आन्सर तुमच्या नाही आलं मित्रांनो तर एव्हरी संडे आपण लाईव्ह सेशन घेतो. एव्हरी संडे आपण काय करतो, लाईव्ह सेशन घेतो. त्या सेशनमध्ये कमेंट ओपन फॉर ऑल असतात, म्हणजे तुम्ही तिथे मला कमेंट करून विचारू शकता कोणत्या कोणत्या कशाचा काय प्रॉब्लेम आहे, किंवा तुम्हाला पर्सनल काय प्रॉब्लेम असेल, पर्सनल म्हणजे अभ्यासामध्ये काय प्रॉब्लेम असेल किंवा अभ्यासाचं तुम्हाला नियोजन समजत नसेल की कसं करायचं काय करायचं, तर मित्रांनो तेही तुम्ही तिथं विचारू शकता. आपण तिथंही म्हणजे तिथं बऱ्यापैकी चांगला सेशन आपला होतो, तिथं आपल्याला तिथं आपण आन्सर करण्याचा प्रयत्न मित्रांनो करतो आणि बऱ्यापैकी महत्त्वाचे अपडेट पण आपण तिथं देत असतो. त्यामुळे पूर्ण वीकच्या ज्या जेवढ्या जाहिराती असतील किंवा जेवढे म्हणजे महत्त्व महत्त्वाचे अपडेट असतील ते आपण एव्हरी संडेला लाईव्हमध्ये मित्रांनो घेत असतो. त्यामुळं लाईव्ह भेटायचं असेल आपल्याला किंवा लाईव्ह तुम्हाला बोलायचं असेल तर टेलिग्राम चॅनेलवरतीच तुम्हाला ती अपडेट मित्रांनो मिळेल. त्यामुळे मी सांगतोय तुम्हाला की टेलिग्राम चॅनेल जॉईन करून घ्या. दुसरी गोष्ट, सर सगळ्यात महत्त्वाचं तुमचा स्टडी कंटिन्यू राहिला पाहिजे मित्रांनो. जर स्टडी नसेल तर काहीच होऊ शकत नाही, हे लक्षात घ्या. ॲड येत राहतील, दुसऱ्यांचे सिलेक्शन होत राहतील, आपलं काय आहे ना, हे महत्त्वाचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. त्यामुळं आणि जेवढं जास्त एक्झाम देईल तेवढं जास्त एक्सपिरियन्स पण येतो मित्रांनो, आणि त्याच एक्सपिरियन्समधून आपल्याला काय मिळते, पोस्ट मिळत असते. त्यामुळे ती गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायची. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.